बोर्डे, आपण बघत आहात loknayaknews. मी आज उपस्थित आहे ठाण्याकडून मुंबईच्या बाजूला जाणाऱ्या घोडबंदर रोडवरती. आपण बघू शकता की या ठिकाणी ठाण्यापासून तर मीरा रोडपर्यंत पूर्ण रोड ब्लॉक झालेला आहे. एवढी जबरदस्त ट्रॅफिक आहे. बघू शकता रॉंग साईडने सुद्धा गाड्या फोर व्हीलर जात आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी एवढी ट्रॅफिक झालेली असताना एकही ट्रॅफिक वाहतूक पोलीस दिसत नाही. आत्ता फक्त एवढ्यात दोन वाहतूक पोलीस आलेले आहेत, ते सुद्धा काही करत नाही, फक्त गाडीवर फिरत आहेत. यामुळे सामान्य जनतेस नाहक त्रास होत आहे. अशी वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी वाहतूक पोलिसांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी संजय बोर्डे, बघत रहा loknayaknews.